nalasopara त गुजरात गॅसच्या खोदकामावेळी माती खचून दोन मजूर जखमी झाल्याची घटना घडली आहे. गुरुवारी दुपारी साडेबाराच्या सुमारास nalasopara पूर्व डीमार्ट यशवंत विवा टाउनशिपच्या मुख्य रस्त्यांवर ही घटना घडली आहे. या घटनेत दोन मजूर जखमी झाले असून स्थानिकांनी त्यांना मातीत धसलेल्या खड्ड्यातून वेळीच बाहेर काढल्याने त्यांचा जीव वाचला आहे. सूरज गुप्ता वय छत्तीस, संदीप सिंग वय अठ्ठावीस असे जखमी मजुराचे नाव असून उपचारानंतर त्यांची प्रकृती स्थिरावली आहे. गुजरात गॅस कंपनीकडून vasai virar nalasopara परिसरात गॅस पाईपलाईनचे खोदकामे सुरू आहेत. मात्र त्या ठिकाणी कोणतीही सुरक्षात्मक उपाययोजना नसल्याने नागरिकांचे जीव धोक्यात आले आहेत. संबंधित ठेकेदाराकडून भर रस्त्यावर खोदकामे करण्यात येत आहेत. कोणतीही सुरक्षात्मक सुविधा राबवण्यात येत नसल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. आज या दोन मजुराचा जीव जरी बचावला असला तरीही शाळेतील मुलं, महिला, पुरुष, वयोवृद्ध नागरिक रात्री बेरात्री याच रस्त्यावरून ये जा करत असतात. त्यांच्या जीवाचं बरं वाईट झालं तर याला जबाबदार कोण, असा सवाल सर्वसामान्य नागरिक विचारत आहेत. vasai virar महापालिकेने मुख्य रस्त्यांवर होणाऱ्या खोदकामाची पाहणी करून दोषीवर कारवाई करावी अशी मागणी आता जोर धरत आहे.
जी, क्या हुआ था? आप खड्डे में कैसे गिर गए? कौन सा काम चल रहा है?
अंदर गैस पाइपलाइन का काम कर रहे थे तो अचानक मट्टी सरक गया. अचानक मट्टी निकालते निकालते अचानक मट्टी सरका तो फिर हम लोग दब गए हम लोग.
किसके कैसा दब गए थे?
म- अचानक मट्टी सरक गया ना.
कुछ सेफ्टी वगैरह दिया था?
हाँ, बेल्ट वेल्ट रस्सी वस्सी बांध के बैठे थे.
मट्टी कैसे सरका?
इस साइड का ऑटोमेटिक अचानक सरक गया.
किधर किधर लगा है आपको?
इधर लगा था और ये मार्केट.
म्हणजे काय सांगाल, काय झालं इथे?
अ, काल अ, जवळजवळ दुपारी ह्याच अ, वेळेच्या दरम्यान साडेबारा एकच्या दरम्यान इथे गुजरात गॅस कंपनीचं काम चालू आहे. आपण बघू शकता, त्याचे व्हिज्युअल्स तुम्ही काढू काढालच. ह्याच्यामध्ये गुजरात गॅस कंपनीचे आता या ठिकाणी गुजरात गॅस कंपनीने कुठलेही सेफ्टी पॅरामीटर्स काहीच लावलेले नाहीयेत. पत्रे नाही, त्याला कव्हर केलेलं नाही किंवा काहीच केलेलं नाहीये. काल यांचेच दोन मजूर इकडे काम करत असताना त्या संपूर्ण मजुरांच्या अंगावर ही पूर्ण जी माती आहे ती पूर्ण माती कोसळली आणि जवळजवळ कितना पंधरा ते वीस मिनिट,
मुश्किल से चालीस मिनट.
हा चाळीस ते प- प- पन्नास मिनिट हा प्र- प्रकार सतत चालू होता. त्यांना बाजू आता हे जे लोक आहेत हे धावले, आजूबाजूचे दु- दुकानदार धावले आणि त्यांनी त्या लोकांना वाचवलं. आणि त्यांचं दोघांचाही जीव हा शंभर टक्के गेलेला होता. आणि यांचे काम करण्याची पद्धत आहे गुजरात कंपनीची, याच पद्धतीने आहे. खड्डे खोदतात आणि आजूबाजूला काहीच नाहीये, ग्लो साईन बोर्ड नाही किंवा काहीच नाहीये.
उद्या एखादा लहान मुलगा देखील त्याच्यामध्ये पडू शकतो, कुठलाही हादसा या ठिकाणी घडू शकतो. आणि या कॉन्ट्रॅक्टरला ह्या ह्या जीवांशी काहीच देणं घेणं नाही असं असं आम्हाला वाटतंय. त्याच्या इकडची ही जनता जी आहे ना, ही तीव्र यांची आमची नापसंती आहे. ही ताबडतोब काम यांनी थांबवली पाहिजे आणि प्रशासनाने यांच्यावर ताबडतोब कायदे कायदेशीर कानूनी कारवाई केलीच पाहिजे.
गुजरात गैस का काम चल रहा है यहाँ पे स्टील लाइन का, और अ, हमारा ट्रेंचिंग का वर्क चल रहा है। भी हम लोग जो भी काम कर रहे हैं प्रॉपर सेफ्टी में, बैरिकेड्स वगैरह जो भी हमारे बंदे काम कर रहे हैं फुल पीपीज में, हेलमेट, जैकेट, गम बूट सब कुछ यूज़ करके। और अ, खास करके हम लोग यहाँ पे ध्यान रख रहे हैं कि ट्रैफिक का भी कोई इशूज ना हो, सोसाइटी के जो भी बंदे हैं उनको भी कोई इशूज ना हो। तो हम कोई भी ऐसा एक्टिविटी जो है अनसेफ कंडीशन में हम नहीं कर रहे हैं। सारे सारे चीज़ें जो है सेफ्टी से ही कर रहा है। T B T, HIRA, job order as per हमारे जो है सी ओ पी के फॉलो करके ही काम कर रहे हैं।
लोगों का ऐसा आरोप है कि यहाँ पे मतलब उनके जान को खतरा है खड्डे की वजह से, यहाँ पे बैरिकेड नहीं लगाया.
नहीं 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 नहीं, हमने प्रॉपर बैरिकेटिंग किया हुआ है, वहाँ पे कोई भी ऐसा ये नहीं है। साइन बोर्ड्स वगैरह भी हमने लगाए हुए हैं, तो कोई ऐसा अनसेफ में काम नहीं हो रहा है।
अ, ताई, काय सांगाल, काय परिस्थिती आहे?
काय परिस्थिती, आम्ही ह्या बाजूच्या सोसायटीमध्ये राहतो. आमच्या पोरांचं इकडनं येणं जाणं असतं. काल जे झालं, जी घटना घडली ती खूपच भयानक होती. आम्हाला तर वाटलं आमचे कोण पोर जाता जाता मुलं आहेत, शेवटी कसे कधी खेळत खेळत जातात, कसं इथे कोणी नव्हतं, त्यांनी काही सेफ्टी लावलेली नव्हती, काहीच नव्हतं. त्यांचेच माणसं पडले आणि त्यांच्या जीवावर बेतलं होतं. तेच आता लहान पोरं कोणता गेला असता तर तो पोरगा वाचला नसता, कारण का एवढी मोठी चांगली हट्टीकट्टी माणसं असून ते लोक पंधरा मिनिटं त्यांना अं, हे नव्हतं, शुद्ध नव्हती जेव्हा बाहेर काढलं. पाऊण तास लागला त्यांना बाहेर काढायला. हा, एवढी म्हणजे परिस्थिती वाईट होती. आणि अक्षरशः आम्हाला तर एकदम हातपाय कापायला लागले की कोण म्हणजे काय होणार आहे आता, निघतायत की नाही बाहेर, एकदम धसले होते ते लोक. पाऊण तास त्या लोकांचं हे चाललं होतं तेव्हा ते बाहेर निघाले. आता अचानक कोणता पोरगा पडला असता, कोणाचं लक्ष नसतं, काय नसतं, तर काय झालं असतं. आणि ही आमची येण्या जाण्याचा रस्ता आहे, तर त्यांनी काम चालू आहे तर त्यांचं लक्ष असलं पाहिजे ना, त्यांनी सेफ्टी काहीच नव्हती लावली. हा, आणि कधीही चालू करतात, कधीही बंद करतात. काही तुमचं काम आहे, तुम्ही फास्ट मध्ये करा, व्यवस्थित सेफ्टी लावून करा. हा,
किती खोल खड्डे खणले गेले?
त्यांनी भरपूर खोद खो- खोदलं होतं की अक्षरशः ते माणसं बाहेर नव्हते निघू शकत. म्हणजे ते खोद असेलच ना, चांगले अ, प- साडेपाच फुटाचा माणूस वर बाहेर येऊ शकत नाहीये, तर मग तो तर खड्डा असेलच ना.
काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी आहे की हे कामं जे करतात ते लोक, ते काही सिस्टमला विचारून करतात, कुणाची परमिशन घेऊन करतात, म्हणजे काय आहे की नाही, असंच चालू करतात का? हा, आणि कोणता वेळ काळ असते, पोरांचा काल जा शाळेत जाण्याची वेळ होती, जे जी घटना घडली ना, मुलं त्यावेळेस इथून शाळेत जातात, त्यावेळेस ही घटना होती काल.
काहीतरी पाहि- हे आहे ना, आम्हाला सेफ्टी काहीच नाही. पत्रे वगैरे नंतर त्यांनी लावले, त्या माणसांना काढून दवाखान्यात पाठवल्यानंतर पत्रे लावले. म्हणजे जी घटना घडल्यानंतर त्यांनी पत्रे लावले, तोपर्यंत काहीच नव्हतं.
जी, क्या हुआ है यहाँ?
कल ऐसा हुआ कि गुजरात गैस वाले आज बीस दिन से खड्डा खन के रखे हैं, इनका कोई सिस्टम नहीं, कोई नियम नहीं। जब आएंगे काम करेंगे, नहीं आएंगे नहीं करेंगे। और कल अचा- अचानक दो वर्कर लोग इसके चले गए। एक तो पूरा मिट्टी में चला गया बेचारा, उसके ऊपर मिट्टी था, एक तो कमर तक मिट्टी में धंसा था। उसमें सब लोग दौड़े, बाजू वाले सब लोग दौड़ गए बेचारे, किसी तरह से चालीस पचास मिनट में उनको निकाला गया। निकालने के बाद भी उनका कंडीशन एकदम खराब था, किसी तरह से हॉस्पिटल में जाके एडमिट किया गया। अब वो लोग ठीक हैं।
किस तरह से काम चल रहा है यहाँ?
काम तो आप देख ही रहे हैं, आज एक एक महीने से खड्डे खन के लोग खड़े किए हैं। ठीक है, आप लोग चले जाओगे, उसके बाद आने जाने वालों को तकलीफ होती है, दुकान वालों को तकलीफ होती है, गाड़ियों को ट्रैफिक की तकलीफ होती है। आप लोग करो उसका एक सिस्टम से करो।
कोई गिर जाएगा, कोई गिरेगा तो.
कोई आ, कोई तुम ठीक है, आज आपका आदमी गिरा आप थे, कल को हमारा आदमी गिरेगा तो उसको कौन बचाएगा? रात को कोई गिर गया तो कौन बचाएगा? रात को तो कोई आएगा नहीं ना, दिन में सब लोग हैं चलो भाग के आएगा, रात को कौन भाग के आएगा?
Bureau report, A P S Marathi news network, Vasai. ताज्या बातम्यांचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, तर खालील दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन प्रेस करा. सोबतच इंस्टाग्राम, फेसबुक आणि ट्विटर पेजला फॉलोही करायला विसरू नका.